हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज अठ्ठावीस फेब्रुवारी, वार आहे बुधवार आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येत असते आणि प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थीचं महत्त्व सुद्धा वेगवेगळं असतं. तर आज बुधवार आहे आणि बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असतो आणि याच दिवशी संकष्टी चतुर्थी सुद्धा आलेली आहे, त्यामुळे या दिवसाला अधिकच महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पंचोपचारी पूजा करायची असते आणि व्रत सुद्धा करायचं असतं. जर आपण प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचं व्रत केलं तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि त्या व्यक्तीवरती बाप्पांची सदैव कृपादृष्टी सुद्धा राहत असते. तर या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाचा प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला गणपती बाप्पांच्या जवळची एक वस्तू उचलून आपल्या जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या जवळ ठेवली तर त्यामुळे आपले एक दिवसात गरिबी दरिद्री संपून जाईल आणि फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतील, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतील. असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे ज्ञानाचे देवता, विद्येचे देवता आणि त्याचबरोबर विघ्नहर्ता, संकटांचा नाश करणारे देवता मानले जातात. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता सुद्धा मानले जातात. म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या पूजनच करत असतो आणि त्यानंतरच शुभ कार्य हे पार पडत असतं. इतकं महत्त्व गणपती बाप्पांना असतं. म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत किंवा मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत हे गणपती बाप्पा आहेत. तर आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू अर्पण करायच्या आहेत, जसं की लाल रंगाचं फूल किंवा जास्वंदाचं फूल, दुर्वा, मोदक, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर बसूनच करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला करायचा आहे. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपण कोणतीही पूजा करत असतो किंवा सेवा करत असतो तेव्हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित केला जातो आणि त्यानंतरच सेवा किंवा उपाय हे केले जातात.
दिवा जो आपण प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. मूठभर तांदूळ तुम्हाला यामध्ये ठेवायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे किंवा तुम्ही दहा रुपयाची नोट घेतली तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, या नाण्यावरती तुम्हाला परत अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्या पैशांना तुम्हाला लक्ष्मी असं समजून त्याला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूप अगरबत्ती तुम्हाला ओवाळायची आहे आणि यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांचं अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे अथर्व शीर्षाचं तुम्हाला तीन वेळेला पठण करायचं आहे. पठण करून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला एक वेळेला फलश्रुती म्हणायची आहे आणि ही सेवा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांचा ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. आणि यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवून द्यायची आहे आणि बाप्पांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातली गरिबी दरिद्री ही नष्ट होऊ दे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कारण गणपती बाप्पा हे इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जातात आणि त्यामुळे त्यांना समर्पित असणारी ही संकष्टीच्या दिवशी आपण जेव्हा काही उपाय करत असतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. म्हणूनच आपल्याला मनोभावे सेवा करायची आहे आणि मनापासूनच उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे. जेव्हा आपल्याला कष्टासोबत आणि मेहनतीसोबत नशिबाची साथ हवी असते तेव्हा प्रत्येक कामामध्ये कष्ट करून आपल्याला त्या कष्टाचं फळ सुद्धा मिळत असतं. तर हीच प्रार्थना आपल्याला बाप्पांना करायची आहे. मी जे काही कष्ट मेहनत करत आहे तर त्याला तुमची साथ असू द्या, तुमचा आशीर्वाद मिळू द्या आणि मला प्रत्येक कष्टामध्ये किंवा माझ्या प्रत्येक कामामध्ये मला यशाची प्राप्ती होऊ द्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. फक्त आपण उपाय केले आणि कष्ट मेहनत केलं नाही तर आपल्याकडे पैसा येईल का? तर नाही, कधीच येणार नाही. तर जे काही आपण उपाय जेव्हा करत असतो तेव्हा आपल्याला कष्टाची आणि मेहनतीची सुद्धा साथ द्यावी लागते आणि तेव्हा आपल्याला यश हे मिळत असतं आणि म्हणूनच आपल्याला उपाय सुद्धा करायचे असतात. तर संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्हाला ती प्लेट तिथेच राहू द्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे तर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि यानंतर आपण आपण जे बाप्पांच्या समोर अक्षदा ठेवलेल्या आहेत किंवा जे नाणं आपण ठेवलेलं आहे किंवा दहा रुपयाची तुम्ही नोट ठेवलेली असेल तर ती उचलून आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन अर्पण करायचे आहे आणि बाप्पांना प्रार्थना सुद्धा करायची आहे. आपल्या मनातील इच्छा आपल्याला व्यक्त करायची आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अक्षदा आणि एक रुपयाचं जे नाणं आहे तर ते तुम्हाला एक लाल रंगाचा पेपर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ते बांधायचं आहे. आता या अक्षदांमधले सात अखंड तांदूळ तुम्ही या नाण्यासोबत या पेपरमध्ये बांधायचे आहेत आणि हे पॅक करून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे.
किंवा तुम्ही अगदी तुमच्या पतीच्या वॉलेटमध्ये ठेवलं तरी सुद्धा चालेल. तर सात अखंड तांदूळ जे आपण याच्यामध्ये पॅक केलेले आहे तर ते माता लक्ष्मीला खेचण्याचं काम करेल आणि तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यशाची प्राप्ती करून देईल. पैशांच्या सर्व अडचणी तुमच्या दूर होतील आणि लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग सुद्धा मोकळे होतील. अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही हा चतुर्थीच्या दिवशी नक्की करून बघा. हा उपाय तुम्ही केल्यामुळे तुम्हाला याचा निश्चितच फायदा होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.